आता नेक्स्ट जे आहे आपलं 13 June onwards. So 13 जूनला जसं आपण बघू शकतो, reconciliation of data and verification and validation by JoSAA हे सगळं होणार आहे. जो पण डेटा तुम्ही फिल इन केलेला आहे त्याचं एकदा परत व्हेरिफिकेशन होणार आहे आणि नंतरच मग आपलं 14th म्हणजे 14 जूनला राऊंड वनचं सीट ॲलोकेशन होणार आहे. सीट ॲलोकेशन म्हणजे काय की कुठलं कॉलेज तुम्हाला अलॉट होत आहे राऊंड वनमध्ये ते तुम्हाला समजणार आहे. आफ्टर the seat allocation तुमच्याकडे 14 ते 18 जूनपर्यंत वेळ असतो, जेव्हा तुम्ही ऑनलाईन कन्फर्मेशन करू शकता रिगार्डिंग त्या इन्स्टिट्यूटमध्ये की तुम्हाला तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे की नाही. सो त्याला आपण म्हणतो seat acceptance fee. Seat acceptance fee for प्रत्येक कॅटेगरी वेगळी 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 असते. जे रिझर्व कॅटेगरीजमधले आहे, जसं की SC, ST, general EWS, OBC, NCL, physically disabled students, हे जे वेगवेगळे कॅटेगरीज जे रिझर्व कॅटेगरीज कन्सिडर केल्या जातात त्यांची जी सीट एक्सेप्टन्स फी आहे ती 15,000 असते. आणि बाकी जे ओपनचे कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांना all India open candidates consider केलं जातं, त्यांची फीज आहे 30,000. ह्याच्यामध्ये तुमची 5,000ची JEE processing fee included असते. सो तुम्हाला 15 आणि 30 या दोन फी पेमेंट कंटिन्यू करायचे आहात. नेक्स्ट आहे तुमचं last date of fee payment, जी आहे 18 जूनला संध्याकाळी 5 वाजता त्या रिगार्डिंग इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी. नेक्स्ट त्याच्यानंतर 19 जून ऑनवर्ड्स तुमचं जे पण रिझोल्युशन ऑफ फी पेमेंट आहे, जे डेडलाईन्स आहेत ते कंप्लीट केल्यानंतर ना पुढच्या प्रोसिजरसाठी तुम्ही एलिजिबल होता आणि जी पण तुमची क्वेरी असेल राऊंड वनची ती तुम्ही क्लिअर करू शकता. त्याच्या पुढं आपण जाणार आहोत 21 जूनला, जेव्हा आपल्या राऊंड टूचं सीट ॲलोकेशन होणार आहे. राऊंड टूचं सीट ॲलोकेशन झाल्यानंतर next 21st to 25th June प्रत्येकी राऊंडला 4 दिवसाचा तुमचा सीट एक्सेप्टन्सचा टाईम दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ती सीट एक्सेप्ट करू शकता, त्या सीट एक्सेप्टन्सची फी पे करू शकता, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स फॉर व्हेरिफिकेशन ते तुम्ही सबमिट करू शकता. आता if in case तुमची एलिजिबिलिटी क्रॅक नाही झाली आणि जर ती सीट तुमची डिक्लाइन झाली, सो जी सीट एक्सेप्टन्स फी तुम्ही पे केलेली ती तुम्हाला रिफंड होईल की नाही हा प्रश्न तुम्हाला असेल. If in case तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया सॅटिस्फाय नाही झाला तर सीट एक्सेप्टन्स फीमधनं 5,000ची अमाऊंट डिडक्ट करून रिमेनिंग अमाऊंट तुम्हाला रिफंड केली जाते. आणि if in case तुम्हाला जर ते ॲडमिशन विड्रॉ करायचं असेल तर त्या केसमध्ये तुमची 7,000ची अमाऊंट डिडक्ट करून रिगार्डिंग उरलेली अमाऊंट तुम्हाला रिफंड केली जाते. नेक्स्ट आपला असणार आहे 26 जून, जेव्हा आपण resolution of fee payment issues complete करणार आहोत. म्हणजे if in case त्या 4 दिवसामध्ये एखादा कॅन्डिडेट त्याची फीज नाही भरू शकलं तर with deadline and with extra charges त्याला ती फी भरण्याचा चान्स 16 जूनला टिल 5 PM दिलेला जातो. आता कंप्लीट जोसाच्या प्रोसेसमध्ये हे टाईम कन्सिडरेशन मात्र हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ही PDF तुम्हाला प्रत्येकाला मिळेल जर तुम्ही व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन केली असेल तर.
नेक्स्ट आपलं असणार आहे 27 जूनची डेट. 27 जूनमध्ये जे पण काही क्वेरीज आहेत राऊंड 2 रिगार्डिंग, ते सगळे क्वेरीज आपण सबमिट करणार आहोत JoSAAच्या पोर्टलवरती, जिथे लॉग इन करून आपण आपल्या क्वेरीज सबमिट करू शकतो आणि मग पुढचा नेक्स्ट राऊंड स्टार्ट होणार आहे. सो राऊंड 3चं जे स्टार्ट आहे आणि त्याच्या आधी जे आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये ॲलोकेशन झालेलं आहे, जर ते ॲलोकेशन जर तुम्हाला विड्रॉ करायचं असेल तर तो विड्रॉल पिरियड तुमचा 22 to 26 जूनच असणार आहे. तुमची सीट एक्सेप्टन्स पिरियड 22 to 25 आहे आणि विड्रॉल पिरियड 22 to 26 आहे. सो हे विड्रॉल पिरियडमध्येच तुम्ही तुमची सीट रिजेक्ट करू शकता जी राऊंड 1मध्ये अलॉट झाली असेल. सो हा जो पिरियड असणार आहे या प्रत्येक राऊंड्समध्ये असणार आहे 2, 3, 4, 5 आणि 6मध्ये. सो एक पर्टिक्युलर पिरियड दिलेला आहे की मला राऊंड 2मध्ये एखादा बेटर कॉलेज अलॉट झालेलं आहे, तर जे आदल्या राऊंडमधलं जे कॉलेज आहे तिथलं तुम्ही तुमचं ॲडमिशन विड्रॉ केलेलं आहे, जेणेकरून नेक्स्ट राऊंडला ती सीट परत एका नवीन कॅन्डिडेटला ओपन होती. आणि if in case तुम्हाला जे राऊंड 2 किंवा राऊंड 3ला जे अलॉट झालेलं आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि जे फर्स्ट राऊंडला अलॉट झालेलं आहे जर तेच घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही हे विड्रॉलच्या प्रोसेसला पुढे प्रोसीड नाही करायचं आहे. You just have to wait for the further rounds, that's it. Next मग आपलं राऊंड 3 जे आहे ते 28 जूनला सुरू होणार आहे आणि टिल 2 जुलै तुमच्याकडे टाईम असणार आहे की तुम्ही ती सीट एक्सेप्ट करू शकता. त्याच्यानंतर जी लास्ट डेट आहे फी पेमेंटची ती 2 July till 5 PM असणार आहे आणि नेक्स्ट त्याच पिरियडमध्ये आपण विड्रॉल ऑफ सीट करू शकतो. सो ज्याला इनिशिएशन ऑफ विड्रॉल या नावाची प्रोसिजर कन्सिडर केली जाते. सो नेक्स्ट आपला जो फोर्थ राऊंड आहे तो 4 जुलैला स्टार्ट होणार आहे आणि 4 जुलैला सीट एलोकेशन फोर्थ राऊंडचं झाल्यानंतरनं next we have 4 July to 8 July to enquiry or to confirm the seat जी पण आपल्याला फोर्थ राऊंडला लागणार आहे. सो 4 जुलै ऑनवर्ड जर सुरू होणार आहे सीट एक्सेप्टन्सची प्रोसेस. या डेट्सवरती आणि टायमिंग्सवरती लक्ष ठेवा. 8 जुलै लास्ट 5 PMपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे फीस पेमेंट करायचं, ज्याच्यामध्ये आपण एक पार्शल अमाऊंट पे करतो ज्याला सीट एक्सेप्टन्स फी बोलतात किंवा प्रोसिजर एक्सेप्टन्स फीसुद्धा बोललं जातं. नेक्स्ट आपलं initiation of withdrawal 5 July onward सुरू होणार आहे टिल 8 जुलै. याच्यामध्ये टोटल आपल्याकडे 4 दिवसाचा टाईम दिलेला आहे. नेक्स्ट फिफ्थ राऊंड आपला 10 जुलैला सुरुवात होणार आहे आणि 10 जुलैला फिफ्थ राऊंड सुरू झाल्यानंतर त्याचं सीट ॲलोकेशन आल्यानंतरनं we are having the time of 10 to 14 July त्या सीटला कन्फर्म करायसाठी आणि 11 to 14 जुलै जे आदल्या राऊंडमध्ये सीट लागलेलं आहे त्याचे ॲडमिशन विड्रॉ करण्यासाठी. पुढची जी प्रोसेस आहे आपली राऊंड 6ची ती सुरू होणार आहे 16 जुलैला, जो आपला फायनल राऊंड कन्सिडर केला जातो. याच्यानंतर दुसरा कुठलाच राऊंड तुम्हाला मिळत नाही JoSAA through एका NIT किंवा IIIT किंवा IIT किंवा GFTIsमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी. सो हा लास्ट राऊंड आणि लास्ट चान्स कन्सिडर केला जातो JoSAAच्या कन्सिडरेशनमध्ये. आणि जे पण तुम्हाला आदल्या राऊंड्समध्ये लागलेलं आहे आणि कुठे ना कुठे जर तुम्ही ॲडमिशन कन्फर्म केलं असेल तर हा तुमचा लास्ट चान्स आहे बेटरमेंटसाठी, सीट विड्रॉलसाठी आणि सीट एक्सेप्टन्ससाठी. सो सिक्स्थ राऊंड हा खूप क्रुशल राऊंड असतो. तुमचे जे चॉईसेस असणार आहे आणि जे तुमचं एक्सेप्टन्सची जे स्ट्रॅटेजी असणार आहे, सो त्या हिशोबानेच करा, जेणे तुमच्या फायनल राऊंडमध्ये तुम्हाला बेस्ट कॉलेज अलॉट होऊ शकतं. नेक्स्ट आपली गोष्ट असते सीसॅब राऊंडची, जी की सुरू होणार आहे 23 जुलै ऑनवर्ड्स. सीसॅब राऊंडच्या सगळ्या डिटेल्स आपल्याला https://csac.nic.in या वेबसाईटवरतीच मिळणार आहे आणि कुठलीही डिटेल NTAच्या वेबसाईटवरती किंवा JOSAA काउन्सिलिंगच्या वेबसाईटवरती मिळणार नाही आहे. सीसॅब राऊंड म्हणजेच एक प्रकारचा स्पॉट राऊंड असतो, जे की NITs आणि IIITsसाठी कन्सिडर केलं जातं. या सीसॅब राऊंडच्या कंप्लीट डिटेल्स आणि कंप्लीट इन्क्वायरीज 23 जुलैला सीसॅबच्या वेबसाईटवरतीच येणार आहेत. सो सीसॅबची website after all the six rounds तुम्ही डिटेल्डमध्ये चेक करणं हे मॅन्डेटरी असतं, जेणेकरून किती सीट्स वेकंट आहेत NITsमध्ये किंवा IIITsमध्ये याची तुम्हाला एक डिटेल आयडिया येऊन जाते आणि याच्यासोबतच तुम्हाला त्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे पण की नाही, ही प्रोसिजरसुद्धा कम्प्लिटली ऑनलाईन मोडमध्येच होणार आहे. So this was everything regarding the JEE JoSAA schedule. जर तुम्हाला या जोसाच्या प्रोसेसमध्ये कुठेही हेल्प लागली, लिस्ट बनवण्यामध्ये, सिलेक्शन करण्यामध्ये आणि सीट एक्सेप्टन्समध्ये, ॲज वेल ॲज सीसॅब राऊंडमध्ये पार्टिसिपेट करावं की नाही या गोष्टीमध्ये जरी तुम्हाला मदत लागली, सो मी हर्षाली भंडारी तुम्हाला जोसाच्या कंप्लीट प्रोसेसमध्ये थ्रूआउट गाईड करेल. खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता for joining the counselling process and thank you so much. याच्यासोबतच आपण पुढे CETचे वेगळे वेगळे काउन्सिलिंगचे व्हिडिओज, JEEचे वेगळे वेगळे व्हिडिओज घेऊन येणार आहोत, तर नक्कीच या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.